गाडी क्रमांक 4 सुटला या मैदानातला आणि 4 मध्ये 5 गाड्या पळतात. 2 नंबरवरती चिपळूणकर, 3 नंबरवरती कोडोलीकर, 4 नंबरवरती सासपडेकर, 5 नंबरवरती धकडवाडीकर, तिकडे 6 नंबरवरती मथुर. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणी कुणी बाजी मारली, कारण लढत झाली एकूण 4 गाड्यामध्ये. मागाशी जो गाडी क्रमांक 3 पळून आला त्यामध्ये पंचाने कॅमेराचा आधार घेतला आणि 2 गाड्यांना सामना निकाल दिला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी रॉकी फॅन्स क्लब शिरंबे आणि तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी सिद्धेश्वर व्यसन सोहम जगदाळे कृणाल टंटक सिद्धेश्वर कुरवली देवा ग्रुप चाळीसगाव कोबरा या 2 गाड्यांना सामना निकाल दिला. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकाच्या चालकाचं अभिनंदन आहे आणि आताचा निकाल द्या.
दोन्ही बैलगाडी मालक आपली आणि आपल्या बैलांची नावं येऊन द्या.
ते बादलणार गणू.